विरोधात कणकवली आणि मालवणला त्यावेळेस गेलो होतो. त्या भाई ते भाई गोयकर भाई चार पाच जण त्या ठिकाणी, तो अजून कोणी सापडलेलाच नाही. तो एक कार्यकर्ता अजूनही सापडलेला नाहीये. त्याचा मर्डर त्या ठिकाणी त्यांनीच केला. त्यावेळेस आम्ही फिरत असताना इतकी दहशत होती म्हणून कोणी बोलत नव्हतं, पण आम्ही मराठवाडे सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी त्याच्या अगेन्स्टमध्ये बोलत होतो.
राणेंनी मर्डर केलं.
राणेंनी मर्डर केला की कोणी केला हे माहित नाही, पण त्यांच्या काळात झाला. त्यांच्या काळात झाला म्हणजे त्यांच्या त्यांच्या काळात झालेला मर्डर. अजूनही ते प्रेस सापडलं नाही. काय
काय नाव होतं त्याचं? कोण कोण काय?
काय ते नाव आता आठवत नाही मला. भाई कोळकर म्हणता काय असं काहीतरी होतं, मला आठवत नाही मला नाही.
त्यांचा कार्यकर्ता होता बाई कोळेकर.
हा, तो कार्यकर्ता तो होता आपला शिवसेनेचा कार्यकर्ता, आणि त्याला ते त्या ठिकाणी उडून टाकलं, म्हणजे तिथे टाकलं होतं. आता ते म्हणजे तुम्हाला माहिती आहे की नाही, आता हे कोणी केलं काय अजून पत्ता नाही लागला.
त्यावेळेस चर्चा काय होती?
चर्चा तर ती पूर्ण गावातलीच होती, हे त्यांनीच केलं असं.
राणेंनी.
दहशत खूप दहशत खूप होती ना नारायणाचे सगळे दहशत. आम्ही त्या दहशतीमध्ये फिरायचो. आमच्यावर केसेस दाखल केले कणकवली आणि मालवण कोर्टात माझ्यावर केसेस दाखल केले, आमच्या <clears throat> Diwakar रावतेवर दाखल केले, अनेकावर केले मुद्दा.
त्या दहशतीमध्ये तुम्ही फिरत होता, पण त्यावेळेस तुमच्या मनात काय झालं?
तो काही नव्हते. आम्ही एकदम एकदम गेलो, कारण आम्ही या ठिकाणी इथे जे काही मराठवाडा शिवसेना म्हणजे वाढवली ती याच्यामुळेच आम्ही वाढवली होती. आम्ही सांगतो म्हणजे सगळं केलं आम्ही. म्हणजे तुम्हाला सांगतो की काही नाही अहो, त्याच्यात मी सांगतो आता उदाहरण. ज्यावेळेस आम्ही नरेंद्र स्वामींचा त्या ठिकाणी कार्यक्रम करून आम्ही, मी आणि विनायक राऊत साहेब आम्ही कारने कणकवलीकडे चाललो होतो. त्या चेकपोस्टवर त्या ठिकाणी हा नारायणचा मुलगा जो आता जो बरोबर करतो तो, कोण आहे काय कसा आहे कसं काय कोण चाललंय काय चाललंय, काय रे काय, मी खाली उतरलो. मग मी म्हणलं पहिले या पोलिसांना म्हणलं तुमच्यावर केस दाखल करा, आणि तुम्ही पोलिसांच्या गाड्या घेऊन फिरतात हे आचारसंहिता भंग आहे, हे मी बोललो. म्हणजे इथून कसे चालले तुम्ही कशा काय, म्हणजे तुम्ही बाबाचा रस्ता आहे का, मी बोललो. टीव्ही मध्ये आलेलं आहे, आज तक मध्ये आलेलं.
तुम्ही धमकावलं होता
धमकावलं होतं मी त्याला त्यावेळेस.
नितेश राणे?
हा मग म्हणजे बाबाचा रस्ता आहे का हे मी बोललो होतो त्यांना. आणि त्यावेळेस तो काहीच नव्हता, म्हणजे फक्त दादागिरी करणार पोलिसांच्या गाडी घेऊन. इमिजिएटली पोलिसांनी तिथून पळ काढला. आणि मी म्हटलं हे तुमचं सगळं आहे तुम्ही तुमच्या तुम्हाला विचार, मी इलेक्शन कमिशनला सांगेल की हे पोलिसाच्या गाड्या घेऊन कसं काय फिरवणार, हा कोण आहे, हा कोण आहे, गुन्हा दाखल करा म्हटलं. तर त्यांनी काय केलं, ते अडकून आम्हाला कसा तरी गुंतवण्याचा प्रयत्न केला, तरी माझ्यावर दोन केसेस तिकडे टाकल्या होत्या. एक निर्दोष सुटला, एक तर आहे अजून तशी.
भेटले भेटले
भिडलो होतो मी मी डायरेक्ट कॅसेट पाहिजे का अजूनही सावजीकडे असं
आणि तुम्हाला अजूनही त्यांच्यावर कोकणचे संपर्क करून केलं, तुम्ही जाणार त्यांच्यावर प्रचाराला
कारण म्हणजे मी कोकणात किती वेळेस गेलो.
आता?
अहो ते जिथे आम्ही हॉटेल बुक केली होती त्या ठिकाणी हॉटेल बुक केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सगळं कोटी सगळ्यांना त्या ठिकाणी काढायला लावलं, बाहेर काढा बाहेर काढा बाहेर काढा. आणि मी म्हटलं की आपण त्या ठिकाणी हॉटेलवाला सांगितलं होतं आम्ही त्या ठिकाणी पैसे भरलेले आहे, पावती आमच्याकडे, तुम्ही जर म्हणाल तर आम्ही कोर्टात जाऊ, पोलीस स्टेशनला जाऊ. मग आमचे रूम त्यांनी खाली नाही केले, पण बाकीच्या रूम खाली केले. मला माहिती आहे नारायण राणे कसा आहे सगळं मला माहिती आहे.
खरंच त्यांनी
नारायण राणेचं कसं आहे ते संपूर्ण मला माहिती आहे. कारण ते स्वतः मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मला काढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु माननीय राजसाहेबांनी त्यांनी साहेबांना सांगितलं काढायचं नाही त्यांना, हे करा. स्वतः उद्धव साहेबांनी त्यांना काढायचं नाही. स्वतः बाळासाहेबांनी सांगितलं की तुला काय करायचं खातं बदल पण काढायचं नाही. असं आम्ही तीन चार लोकांना काढणार होतो, पण होऊ दिलं नाही. तर नारायण राणे काय
म्हणजे राज ठाकरेंचे उपकार आहेत तुमच्यावर त्यावेळेस.
नाही नाही, उद्धव साहेबांचे राजसाहेब दोघांनी पण सांगितलं, दोघांनी सांगितलं आणि साहेबांनी त्या ठिकाणी एका आदेशच सांगून दिलं होतं. बस हे मातोश्रीचे उपकार आहे माझे आणि उद्धव ठाकरे परिवाराचे उपकार आहे. मी कसं आणि म्हणून मी जे एकनिष्ठ आहे ना, मी एकनिष्ठ आहे. हे हे किती दिवसाचे करोडो अब्ज रुपये कमवले, काही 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 नाही. आज किती दिवसाचे सरकार येतं सरकार जातं, पण काय यांचे हाल होणार आहे. तुम्हाला सांगतो असे हाल होणार ना तुम्ही समजून घ्या काय. चालेल, धन्यवाद तुम्हाला.
सर.